गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा मोदीजींच्या आशीर्वादानं, आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली याच मतदारसंघातनं रणजित दादांना माढ्याचं खासदार म्हणून निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. आणि मी तेवढ्याच जबाबदारीने सांगतोय, आताही अजिबात चिंता करू नका. सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे, सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे आणि सगळे विसरून गेलेत. हा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघाचा असतो. कोण फलटणची चर्चा बद्दल बोलत नाही, कोण सांगोल्याबद्दल बोलत नाही, कोण करमाळा माढ्याचं बोलत नाही. इथं बोलायचं फक्त माळशिरसमध्ये असं झालंय, आता कसं होणार, माळशिरसमध्ये आता झालंय, आता कसं होणार. पण माळशिरसचं मी सांगतो, जबाबदारीने आपल्याला सांगतोय, जयकुमार गोरे माळशिरसमध्ये जबाबदारीने काम करतोय आणि आजपर्यंत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द किंवा दिलेलं सांगितलेलं गणित आजपर्यंत इतिहासात कधीही चुकलं नाही, याचे साक्षीदार आपण आहात. पत्रकार बंधूंनी पण नोंद घ्या, जेवढं माळशिरसचं लीड असेल, जेवढं माळशिरसचं लीड असेल तेवढं उतरायला दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात जाऊन देणार नाही. या माण खटावमधनं त्या माळशिरसचं लीड वजा करून दाखवेल, या पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतोय. कोण काय म्हणतंय सोडून द्या, कुणी कुठला आकडे मांडले मला माहिती नाही. मागच्या वेळी 1,06,000ची जी सूज आलेली आहे, सूज.
माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचार सभांमधून जेवढ्या आक्रमकपणे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना दिसून आल्या, तेवढ्याच चुरशीने 7 मे रोजी दोन्ही बाजूकडून मतदारांना मतदान केंद्रापर्यंत नेत मतदान आपल्याच बाजूने कसे होईल यासाठी मोर्चे बांधणी होताना दिसून आली. माढा लोकसभा मतदारसंघात अगदी सुरुवातीपासूनच चर्चा होत आली ती मागील लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून भाजपला मिळालेला 1,06,000 मताधिक्याची.
आणि मोहिते पाटील यांनी आव्हान देत शब्द पूर्ण केल्याची. मात्र यावेळी थेट मोहिते पाटीलच भाजपच्या विरोधात मैदानात उतरल्याने माळशिरस तालुक्यातून मोहिते पाटलांचे लीड किमान लाख सव्वा लाख राहील अशी चर्चा होऊ लागल्याने भाजपच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली होती. खासदार निंबाळकर यांच्या मागे मतदारसंघातील 5 आमदार असूनही माळशिरसचं लीड आमच्या तालुक्यातून वजा करू असे आव्हान केवळ माण खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी दिलं होतं. नुकत्याच पार पडलेल्या मतदानाच्या आकडेवारीनुसार माण खटाव तालुक्यात 2,15,456 म्हणजेच 61.56% मतदानाची नोंद झाली आहे. मागील वेळेपेक्षा यंदा जवळपास 5% मतदान झालं आहे. माण खटाव तालुक्यातून आमदार जयकुमार गोरे हे खासदार निंबाळकर यांना किमान 60 हजारांचे लीड देतील असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करू लागले आहेत. खासदार निंबाळकर आणि आमदार गोरे यांच्यात घनिष्ठ मैत्री असून त्यामुळेच आमदार गोरे हे खासदार निंबाळकर यांना माळशिरस तालुक्याच्या लीडच्या टेन्शनपासून दिलासा देण्यात किती यशस्वी होतात हे आता 4 जूनला स्पष्ट होणार आहे.